श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांच्या चांगलेच जवळ आले आहेत. आता मिळालेल्या माहितीनुसार मनसेच्या दीपोत्सवाचे उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमात हजेरी लावणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांच्याच हस्ते या दीपोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येऊन निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच कथित युतीला मूर्त रूप देण्यासाठी मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अनेक वेळा एकत्र आले. अगदी दोन दिवसांपूर्वी राज ठाकरे मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटले होते. ही एक कौटुंबिक भेट होती. असे असतानाच आता उद्धव ठाकरे मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन करणार आहेत. सतरा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या दीपोत्सवाचे उद्घाटन मिळालेल्या माहितीनुसार साडेसहा वाजता मनसेच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन केले जाणार आहे. दरवर्षी हा कार्यक्रम मुंबईतल्या शिवाजी पार्कवर आयोजित केला जातो. या कार्यक्रमाला दीपावली निमित्त आकर्षक रोषणाई केली जाते. याच कार्यक्रमाचे उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी राज ठाकरे देखील उपस्थित असतील. म्हणजेच दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा महाराष्ट्राला एकत्र दिसणार आहेत. या कार्यक्रमात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भाषण करण्याचीही शक्यता आहे. याआधी दोन हजार बावीस साली मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले होते. आता त्यांचीच जागा उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. एकनाथ शिंदे, फडणवीस यांनीही कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमाची एक निमंत्रण पत्रिका समोर आली आहे. या निमंत्रण पत्रिकेवर उद्धव ठाकरे यांचे नाव आहे. उद्धव ठाकरे यांच्या नावापुढे शिवसेना पक्षप्रमुख असाही उल्लेख आहे. मनसेच्या दीपोत्सव कार्यक्रमाची दरवर्षी चर्चा असते. याआधीच्या दीपोत्सवात सध्या मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी देखील हजेरी लावली होती. मनसेच्या या दीपोत्सवात वेगवेगळे कलाकार देखील उपस्थित असतात. असे असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचे उद्घाटन होणार असल्याने या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आले आहे. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे.